नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना तर माहीत आहे आपल्या चॅनलवर गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे आणि त्यातलीच आजची ही रेसिपी आहे. खूप हेल्दी आहे आणि टेस्टी देखील आहे, बनवायलाही एकदम सोपी आहे. आणि तुम्ही जर डाएट वगैरे करत असाल तर ही ही रेसिपी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सामील करू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. तर इथं मी घेतलेलं आहे दही, तुम्ही पाहू शकता कसं दही आहे, मस्त दाटसर दही आहे. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे दही घालून घेते, सोबतच अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि हे दही मिक्सरला फिरून घेते. तर इथं तुम्ही पाहू शकता दही मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर किती छान आणि मस्त दाटसर आपलं ताक तयार झालेलं आहे. तर आता आपल्या रेसिपीची पुढची प्रोसेस, आपल्या रेसिपीला लागणार आहे रात्रीची शिळी भाकरी. तर मी इथं घेतलेली आहे ज्वारीची भाकरी. ज्वारीच्या भाकरीच्या जागेवर तुम्ही बाजरीची भाकरी देखील वापरू शकता. तर इथं या भाकरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. छान मध्यम आकाराचे इथं मी पूर्ण एका भाकरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे जे आपण भाकरीचे तुकडे बनवून घेतलेले आहेत तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं तुकडे बनवून घेतलेले आहेत, मस्त एक वाटी भरून. तर आता हे जे तुकडे आहेत ते ना आपण इथं भांड्यामध्ये घालून घेऊया. छान गोल आकाराचं एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे तुकडे घालून घ्यायचे. सोबतच जे आपण मिक्सरमध्ये ताक फिरून घेतलेलं होतं ते ताक घालून घ्यायचं. ताक घातल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर आता इथं पुढं आपल्याला याच्यामध्ये एक तडका करून तडका बनवून टाकायचा आहे, ज्याच्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आता आपण जिरे, मोहरी, सोबतच हिरवी मिरची, कढीपत्ता घालून छान फोडणी द्यायची. ही फोडणी छान मस्त फुलली ना की लगेचच ही गरम गरम फोडणी आपल्या ताकामध्ये वापरायची. तर आता आपण तुम्हाला हा तडका तुपामध्ये करायचा आहे, तेलामध्ये करायचा आहे, हा तुमचा विचार, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आणि तेल कमी टाकायचं असलं तर कमी टाकू शकता. तर मस्त छान आपला इथं तडका फुललेला आहे. तर फुललेला तडका इथं मी आपल्या मिश्रणामध्ये घालून घेते. आणि हा तडका घातल्यानंतर वरतून बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मस्त अशी आपली इथं ताकातली भाकरी तयार झालेली असेल. एकदा का तुम्ही अशी ताकातली भाकरी घरी बनवली ना, परत आवर्जून भाकरी शिळी ठेवून तुम्ही अशी ही ताक भाकरी बनवणार. खायला खूप भारी लागते, एकच नंबर लागते, हेल्दी फूड आहे. डाएट जरी करत असलात ना तरीही तुम्ही ही रेसिपी तुमच्या डाएटमध्ये सामील करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. आणि तुमच्या घरी अशी फोडणीची ताक भाकरी एकदा नक्कीच आवर्जून बनवून खा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.